जळगाव ग्रामीण मतदारसंघ हा राष्ट्रवादी लढवणार का उबाठा लढवणार या संदर्भामध्ये विरोधकांकडून अफवा पसरवल्या जात आहेत. या ठिकाणी शिवसेनेचा हा पारंपरिक मतदारसंघ आहे आणि महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडूनच निवडणूक लढविली जाणार आहे. मी या जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघासहित जळगाव जिल्ह्यामध्ये मी 20 वर्षापासून जिल्हा प्रमुख आहे आणि शिवसेनेच्या संघटना बांधणीसाठी आणि शेतकऱ्या, मजूर, कामगार यांच्या विविध प्रश्नासाठी जळगाव ग्रामीण मतदारसंघासहित जळगाव जिल्ह्यामध्ये माझे संपर्क या मतदारसंघात आहे. त्यामुळे सक्षम असे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे आहेत आणि त्याच पक्षाकडून ही निवडणूक लढवली जाणार आहे. शेवटी पक्षप्रमुखांचा आदेश हा अंतिम राहील.